shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा जुलैला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येते. या एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच देवउठणी एकादशीपर्यंत चार महिने भगवान श्रीहरी विष्णू हे क्षीरसागरात शयन करत असतात आणि या चार महिन्यांना चातुर्मास असं म्हटलं जातं. हिंदू धर्मग्रंथांमध्ये एकादशी तिथीला सर्वश्रेष्ठ मानले गेलेले आहेत. ही एकादशी तिथी भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित असते. या दिवशी श्रीहरींचे पूजन केले जाते, तसेच व्रत देखील केले जाते. या दिवशी व्रत केल्याने आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करून विष्णूंची सेवा करत असतात आणि आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतात. एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंना आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जे काही उपाय केले जातात ते खूप प्रभावशाली आणि लवकरात लवकर फळ देणारे असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बुधवारी या आषाढी एकादशीला आपल्याला घरात या झाडाचं एक मूळ आणायचं आहे. हे मूळ आपण या दिवशी घरामध्ये आणलं तर भगवान श्रीहरी विष्णूंचा आपल्याला भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होईल आणि यामुळे जीवनातील सर्व अडचणी, दुःख, संकट हे नष्ट होऊन फक्त चोवीस तासातच मनातील कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. हे स्नान करून झाल्यानंतर ना आपल्याला पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची वस्त्र ही परिधान करायची आहेत, कारण पिवळा रंग हा श्रीहरी विष्णूंचा तर लाल रंग देवी लक्ष्मीचा आवडता रंग आहे. यानंतर ना आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला स्नान घालायचं आहे. जर श्रीहरी विष्णूंची मूर्ती नसेल तर विष्णूंच्या रूपात असणारी बाळकृष्णांची मूर्ती ही आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते, तर त्या मूर्तीला तुम्हाला स्नान घालायचं आहे. यानंतर ना हळदी, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. विष्णूंना प्रिय असणारी पिवळे फुलं अर्पण करायची आहेत. सोबतच तुम्हाला केळी जी आहे तर ती देखील नैवेद्य म्हणून ठेवायची आहेत. एकादशीच्या दिवशी केळीचा नैवेद्य ठेवायला विशेष महत्त्व आहे, म्हणून केळीचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
कारण अशा प्रसन्न वातावरणामध्ये केलेले कोणतेही उपाय जे आहेत तर ते लवकरात लवकर आपल्याला शुभ फळ देत असतात. म्हणून ही पूजा करूनच तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. आता हा उपाय जो आहे तर तो आपण संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकतो. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय घरामध्ये केल्याने कोणतं शुभ फळ आपल्याला प्राप्त होईल. तर बघा, हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला, या झाडाचं मूळ जर आपण आपल्या घरामध्ये आणलं तर जीवनातील सर्व अडचणी, दुःख, संकट, दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये असणारी कितीही कठीण आणि जुनी इच्छा ही देखील शंभर टक्के पूर्ण होईल. प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी ही इच्छा असतेच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये इच्छा ह्या असतात आणि ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठीच आपण आपल्या आयुष्यामध्ये तडजोड, मेहनत, कष्ट करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कष्टही केले तरीही आपली कुठलीच इच्छा ही पूर्ण होत नाही. जर कुंडलीमधले ग्रहदोष हे कमकुवत असेल तर अशा वेळी आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. आणि म्हणूनच विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. सनातन धर्मात अनेक झाडे आणि वनस्पतींना पवित्र मानले गेलेले आहेत. अशा वनस्पतींवरती साक्षात देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाचं एक मूळ हे घरी घेऊन यायचं आहे. केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णू हे वास करतात आणि या दिवशी या झाडाची पूजा करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. पुराणामध्ये सुद्धा केळीच्या झाडाचे मुळाचे वर्णन जे आहे तर ते केले गेले आहेत. जगाचे पालनहर्ता भगवान विष्णू या वृक्षामध्ये वास करतात असं म्हणतात, ज्यामध्ये त्याचे मूळ पाने हे बृहस्पतीचे निवासस्थान मानले जातात. आणि एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या समस्या या दूर होतात आणि सर्व मनोकामना या पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्याला या एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर न पिवळी वस्त्र असेल तर आवर्जून परिधान करा किंवा लाल रंगाचं वस्त्र हे तुम्हाला परिधान करायचं आहे. आणि यानंतर न एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि हे जल तुम्हाला केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर न या झाडासमोर भगवान विष्णूंना तुमची इच्छा सांगायची आहे आणि हा उपाय करत असताना तुम्हाला कुणाशीही बोलायचं नाही. जेव्हा तुम्ही हा उपाय करायला जाणार आहे तेव्हा सुद्धा तुम्हाला कुणाशी बोलायचं नाही आणि उपाय करून आल्यानंतर घरात आल्यावरतीच तुम्हाला इतर लोकांशी बोलायचं आहे. आता हे जल अर्पण केल्यानंतर न दिवा लावल्यानंतर न तुम्हाला या झाडाचं एक मूळ जे आहे तर ते काढायचं आहे. अगदी छोटंसं मूळ जे आहे तर ते तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर न हे मूळ तुम्हाला स्वच्छ गंगाजलने किंवा पाण्याने तुम्हाला धुवून काढायचं आहे. यानंतर ना हे मूळ तुम्हाला एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचं आहे. यानंतर आसन घेऊन आसनावरती आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधलेलं हे मूळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. आणि यानंतर हे मूळ तुम्हाला काही वेळासाठी म्हणजे एक ते दोन तासासाठी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये विष्णूंच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायचं आहे. यानंतर ना ते मूळ तुम्हाला तिथून उचलायचं आहे आणि घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही पैसा ठेवला आहे त्या ठिकाणी हे मूळ तुम्हाला ठेवायचं आहे. कष्ट करूनही जर गरिबी घर सोडण्याचे नाव घेत नसेल तर हा उपाय नक्कीच तुमची कायापालट करू शकतो. तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतील आणि याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. तर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला या आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर तुमचा एखादा व्यवसाय असेल, नोकरी असेल, व्यवसाय चांगला चालत नसेल, नोकरीमध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर ज्योतिषशास्त्रानुसार नोकरी व्यवसायात अडचण येत असेल तर केळीच्या झाडाची थोडीशी मुळी घेऊन लाल कपड्यामध्ये किंवा रुमालामध्ये तुम्हाला बांधून ठेवा. यानंतर ना ते कापड कामाच्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. असं म्हणतात की या उपायाने काम व्यवसायातील सर्व अडथळे हे दूर होतात आणि व्यक्तीला जीवनात खूप प्रगती होते. म्हणून हा एक उपाय देखील तुम्ही या एकादशीला करू शकता. तर अशा पद्धतीने हे दोन उपाय तुम्हाला या आषाढी एकादशीला आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.